हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मग ते तरले, आपण का बुडलो? आपल्याला तरायचंय याचंही ज्ञान नाही, आणि मरायचं तर सुटत नाही, मरायची भीती संपत नाही, संसाराची चिंताही सुटत नाही, मग मुक्त कसं व्हायचं हा प्रश्न आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी हरिपाठ नावाच्या ग्रंथामध्ये भगवंताच्या नामाचं सर्वांगीण महत्व सांगितलं आणि विशेष महत्व सांगितलं. हा देह अहंकार बुद्धीला जडल्यामुळे, बुद्धी देहाला धरून असल्यामुळे हरिबुद्धी जपे होत नाही. येणे दश दिशा आत्माराम, त्या आत्मारामापर्यंत जायचं आहे. राम आणि आत्माराम वेगळं नाहीये, वेगळं नाही, दोघे एकच आहे. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. आपल्या शरीरात आत्मा आहे तो प्रत्यक्ष आत्माराम आहे, एवढाच फरक आहे. पण आपण देहाला आत्मा म्हटलंय, देहालाच सर्व मानल्यामुळे आपलं बिघडले. देहाची वरी आदरू, प्राणिया कामी भरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा पडिला. आणि अग्नी आणि धान्य तीन पदार्थ असले की स्वयंपाक होतो, स्वयंपाक होतो. तसा नरदेह आणि वाणी आणि भगवंताचं नाम तीन असलं तरी भजन होतं. काय लागतं त्याला? तालस्वर, देव काय तालस्वर पाहतो का? देव पाहत नाही, पण देव जे प्रेम पाहतो ते प्रेम पण डुप्लिकेट झालंय. देव जे प्रेम पाहतो ना, अहो तुमचीच नातवंड प्रेम असेल तर तुमच्या जवळ येतील, तुमचं प्रेम नसेल तर तुमची नातवंड तुमच्या जवळ येतील. पत्नीवर प्रेम नसेल तर पत्नी जवळ येईल, मुलावर प्रेम नसेल तर मुलगा जवळ येईल. अरे भजनावर प्रेम नसेल तर देव कसा जवळ येईल? शिवाजी महाराजांच्या माताजी शिवाजी महाराज पोटात असताना रामायण महाभारत ऐकलं, पण जन्माला आल्यावर सुद्धा ते ऐकतच होते. पोटात असताना ऐकल्यामुळे जन्माला आल्यावर कळलं. कळलं का? अगोदर पोटात असल्यापासून ऐकलं पाहिजे तर जन्माला आल्यावर कळतं.